अवघ्या महाराष्ट्राला सध्या आषाढी वारीचे वेध लागलेत. टाळ मृदुंगाच्या स्वरात सारा आसमंत दुमदुमतोय. देहूहून संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी पंढरीच्या दिशेनं आता रवाना झाली आहे आणि हाती झेंडा पताका घेतलेल्या वारकऱ्यांमध्ये उत्साह संचारलाय. सगळीकडे कसा ज्ञानबा तुकारामाचा जयघोष सुरू झालाय. पण मंडळी, हा ज्ञानबा तुकारामाचा जयघोष ऐकताना प्रश्न पडतो की आपल्या महाराष्ट्राला संतांची एवढी मोठी परंपरा लाभलेली असताना, संतांची एवढी मांदियाळी असताना वारीत केवळ ज्ञानबा तुकारामाचाच गजर का केला जातो, असा प्रश्न कदाचित तुम्हालाही पडला असेल, हो की नाही? तर याचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, या पंढरीच्या वारीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. कित्येक वर्षापासून राज्याच्या कानाकोपऱ्यातील वारकरी एकत्र येतात आणि वारीत सामील होऊन विठ्ठल भक्तीच्या रंगात स्वतःला रंगवून घेतात. पण सुरुवातीच्या काळात केवळ झेंडे, पताका, टाळ, मृदुंग आणि तुळशी वृंदावन घेऊनच लोक वारीत सामील व्हायचे. मात्र कालांतरानं महाराष्ट्रात परकीय आक्रमणं वाढली. महाराष्ट्रात मुघलांचं, निजामांचं साम्राज्य वाढत गेलं. त्या काळात पंढरीच्या वारीवर देखील बंधन घालण्यात आलं. शिवाय ते बंधन झुगारून जे वारकरी पंढरपूरला जायचे त्यांच्यावर परकीय शत्रूकडून हल्ले चढवले जायचे. म्हणजे एकंदरीतच काय, तर जेव्हा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अराजकता माजली होती, त्यामुळे या काळात परकीय आक्रमणांना तोंड देण्यासाठी वारीतील ऐक्याची ताकद दाखवून देणं गरजेचं वाटत होतं. म्हणूनच जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज नारायण महाराज यांनी पालखीची परंपरा सुरू केली आणि त्याबरोबरीनं वारीत ज्ञानबा तुकारामचा गजर सुरू झाला. आता तुम्ही म्हणाल की या ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांचं नाव का, तर ज्ञानदेवी रचिला पाया तुका झाला से कळस या अभंगाप्रमाणे ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला त्यांचा आणि जे तुकोबाराया वारकरी परंपरेचा कळस झाले, या दोन महान संतांच्या कार्याचा जय जयकार करून वारकऱ्यांमधला एकोपा दाखवून द्यायचा म्हणून वारीत ज्ञानबा तुकारामचा गजर सुरू झाला, ज्याला पुढे बोलण्याच्या ओघात ज्ञानबा तुकाराम असं म्हटलं जाऊ लागलं.
त्यानंतर या ज्ञानबा तुकारामाच्या गजरासोबतच वारीमध्ये छत्री, अब्दागिरी सामील झाली. परकीय आक्रमणाच्या पासून वारीचं रक्षण व्हावं म्हणून भालदार चोपदार वारीत सामील होऊ लागले आणि शत्रूच्या आक्रमणाचीही वारकऱ्यांनी खंबीरपणे सामना केला. त्यानंतर महाराष्ट्रावर कितीही परकीय आक्रमणं झाली तरी ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात वारीची ही परंपरा अविरतपणे सुरूच राहिली, जी आजतागायत सुरू आहे. तेव्हा आता या ज्ञानबा तुकारामाच्या गजरात आणि भक्तिरसात तुम्हीही दंगून जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.